तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Junnar विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष आमदार शरद सोनवणे यांनी फासेपारधी समाजाचा चोर म्हणून उल्लेख केला. त्याचबरोबर आदिवासी मंत्र्यांच्या बाबतीत देखील बोलताना अपशब्द वापरल्याने पारधी आदिवासी समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे बुलढाण्यात पारधी समाज बांधव भगिनींच्या वतीने आमदार शरद सोनवणे यांच्या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या फोटोला जोडे व चपला मारून आंदोलन केलं आहे. शरद सोनवणे यांना निलंबित करून त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी पारधी समाजाकडून करण्यात आली आहे. अन्यथा राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आला. MCN news मराठीकरिता बुलढाण्यावरून रवींद्र शिरस्कार.
आदिवासी या देशाचा मूळ मालक आहे, मूळ रहिवासी आहे. मूळ मालक, मूळ रहिवासी असून सुद्धा देश स्वातंत्र्याच्या 75-76 वर्षानंतर देखील आदिवासींची जगण्यासाठी फरफट होत असेल, बेअब्रू होत असेल, जीव द्यावा लागत असेल, तर आदिवासींनी करायचं काय? आज संविधानिक पदावर कार्यरत असलेले आमदार सोनवणे यांनी जे बेताल वक्तव्य केलं, सर्वप्रथम तर त्या वक्तव्याचा मी या ठिकाणी जाहीर निषेध व्यक्त करते. अशा आमदारांनी संविधानिक पदावर काम करत असताना आपण कशा पद्धतीनं बोललं पाहिजे याचं जर भान नसेल तर त्या पदावर काम करण्याचा याला काहीही अधिकार नाही. आणि फासेपारधी समाजाला चोर म्हणण्याचा अधिकार याला दिला कोणी? त्यामुळं अशा आमदाराला तात्काळ निलंबित करून त्याच्यावर अॅट्रॉसिटी ऍक्टनुसार गुन्हा दाखल करून त्यांना गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या ठिकाणी आम्ही ही समाज बांधवाच्या वतीने मागणी करतोय. जर त्यांच्यावर गुन्हा दाखल होत नसेल तर आम्ही यापुढेही तीव्र आंदोलन उभं करू, या ठिकाणी असा इशारा देते.
भारताच्या राष्ट्रपती महामहिम द्रौपदी मुर्मू ह्या आदिवासी असताना आज महाराष्ट्र राज्यामध्ये जे जुन्नर विभागाचे आमदार, जुन्नर विधानसभा मतदारसंघाचे आमदार शरद सोनवणे यांनी जाहीरपणे मीडियासमोर वक्तव्य केलं की पारधी समाज, गोवारी समाज, आणखी समाज, आणखी जे आदिवासीमध्ये येतात ते समाज चोर आहे. पारधी, विशेषतः फासे पारधी समाजाचं नाव घेऊन त्यांनी असा उल्लेख केला की हा फासे पारधी समाज चोर आहे, यांना कुठलेच त्यांना स्थान देऊ नये. शिवाय आमचे आदिवासी विकास मंत्री आदरणीय अशोकजी उईके साहेब यांनी त्याच्यामध्ये हस्तक्षेप करून तुम्ही सांभाळून बोला म्हणून असं विचारणा केली असता त्यांना बोलायला गेलं तर त्यांना सांगितलं की हा मंत्री मूर्ख आहे, हा चोर साला. या शब्दात आज या आमदार सोनवणे यांनी या फासे पारधी समाजाचा आणि आदिवासी विकास मंत्री यांना सुद्धा दबत नाही आणि यांचा सुद्धा अपमान केला, फासे पारधी सर्व समाजाचा अपमान केला. त्याच्यामुळे या आमदार सोनवणे यांचा आम्ही या सर्व समाज, आदिवासी समाजाच्या वतीने तीव्र जाहीर निषेध या ठिकाणी बुलढाणा या ठिकाणी करत आहोत. एक दिवस हे धरणे आंदोलन आम्ही या ठिकाणी ठेवलेलं आहे. आज आमच्या या लोकशाहीमध्ये आम्हाला जीवन जगण्याचा कोणताही मार्ग नसताना सगळ्याच गोष्टी बंद, जागेवर अतिक्रमण, शेती नाही, जागेवर घरकुल बांधण्यासाठी जागा नाही, आमच्या लोकांना शिक्षण नाही तर नोकरी नाही, अनेक प्रश्न आमच्या या समाजाचे प्रलंबित असताना आमच्या लोकांच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला, खोक्या भोसलेंच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला, पेनटाकळी आपला बुलढाणा जिल्ह्यात भारत भोसलेंच्या घरावर बुलडोजर चालवण्यात आला, त्यांना तडीपार करण्यात आलं. 10वा वर्ग शिकलेला मुलगा, त्यांचा पाय तुटलेला असताना त्यांच्यावर सुद्धा 5-5, 6-6 पोलीस स्टेशनचे गुन्हे दाखल करण्यात आले. आज अनेक समाज आमचा शिक्षण घेण्यात शिक्षण घ्यायचं तर कसं घ्यायचं, यानं जगाचं तर कसं घ्यायचं, शिकार हा व्यवसाय बंद, सगळ्या गोष्टी बंद, भिक्षा मागणं बंद, अतिक्रमण करणं बंद, शिक्षण घेणं बंद, नोकरी लागणं बंद, या सगळ्या गोष्टीमध्ये सर्व पाबंदी आज आमच्या समाजावर आहे. अशा या आमदारांना, तशातच या आमदारांना आमच्यावर की हा फासे पारधी समाज हा चोर आहे, या आमदाराला या विधानसभेतून बरखास्त करण्यात यावं, याला निलंबित करण्यात यावं, यांच्यावर कठोर कायदे करून यांच्यावर अॅट्रॉसिटी खाली गुन्हे हा दाखल झाले पाहिजे. जोपर्यंत यांच्यावर अॅट्रॉसिटी खाली गुन्हे दाखल होत नाही, महाराष्ट्रात आदिवासी तमाम आदिवासी समाज हा मुका राहणार नाही. हा आदिवासी समाज त्यांच्यावर शांत बसणार आहे. त्यांच्यावर अॅट्रॉसिटी खाली गुन्हे दाखल होईपर्यंत आंदोलन आमचं सुरूच राहील. आज मद्याला दबत नाही, आज सब लोकशाही कायद्याला दबत नाही, आदिवासी राष्ट्रपती असेल त्यांना दबत नाही. एवढी मगरुरी या आमदारामध्ये आली कुठून? एवढा आमदार हा कुठून माजला कसा? याला चपला जोड्याचा हार याला त्याच्या तोंडावर मारून आज त्यांच्यावर थुंकी टाकून आम्ही त्याचा निषेध करणार. म्हणून आज एवढं बोलतो, याच्यावर कठोर कारवाई झालीच पाहिजे.